हे आहे.
सांगा.
अं, आमच्याकडे लाकडी मगर आहे, डायनासोर आहे, ससा आहे, अबॅकस आहे. परत आणखीन लहान मुलांचे खेळ आहेत असे.
प्राइस काय असेल सर याची?
याची चारशे पन्नास आहे, ही तीनशे पन्नास. डंपर आहे. मुलांची मुलींची भांडीचं सेट आहे, जातं, पोळपाट लाटणं, बरणी, चूल, उकळ वगैरे असं भातुकली सेट आहे. परत मनोरा आहे, डोली
जोडी किती लागली?
अं, साडेतीनशेला, बैलगाडी चारशे पन्नास.
साडेतीन. हे पण रुखवतासाठीच आहे.
होय, रुपये. परत ही डोली अडीचशेची आहे, अडीचशे आहे. ही बैलगाडी काय बाराशे रुपयाची आहे बघा, ही वाली एक आहे बाराशे रुपये.
तुम्हीच तयार केलं ना हे?
हा, तयार केलेला आहे.
यामध्ये व्हरायटी
व्हरायटीमध्ये हे आणखीन आहेत बघा इकडे. ही फायबर बैलाचे आहे, हे पंधराशे रुपयाला आहे.
असणार आपल्याला?
ओरिजिनल शिसमच्या लाकडाचं आहे. मग ह्याच्यामध्ये साध्या लाकडाचं घेतलं की रेट कमी बसतंय.
हे सिसमचे आहेत का?
हा, शिसमचं आणि वॉशेबल आहे, पॉलिश आहे, वॉशेबल.
वॉशेबल. हे किती रुपये असेल प्राइस दादा?
ही बावीसशे रुपयाची आहे, फायबरची आहे म्हणजे.
बावीसशे रुपये. हे सांगली कोल्हापूर रोड हायवे आणि तिथूनच जर सांगलीतून तुम्ही येत असेल तर आपल्या लेफ्ट साईडला हे श्री हनुमान लाकडी खेळण्याचे केंद्र आहे, जे की अंकलीमध्ये, आणि हा रस्ता जातो बरोबर आपल्या जयसिंगपूरला अंकली फाट्यावर. तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. आणि आज आपण यांच्या शॉपला व्हिजिट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की यांच्याकडे आता लग्न सराई निमित्त आपल्याला रुखवतचे भरपूर असे व्हरायटी पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सांगलीकर, आज आपण व्हिजिट देणार आहोत श्री हनुमान लाकडी केंद्र यांच्या शॉपला. यांच्या शॉपमध्ये आता लग्न सराई चालू आहे. लग्न सराईमध्ये आपल्याला आता रुखवतसाठी छोटे छोटे लाकडीचे खेळणी वगैरे आपल्याला हवे असतील तर नक्की ही रील सेव्ह करून ठेवा, कारण ही रील तुमच्यासाठी, कारण लग्न सराईमध्ये आपल्याला खूप छान अशा लाकडींच्या वस्तू भेटणार आहेत. हम्म.
हॅलो, नमस्ते. अं, माझं सांगली कोल्हापूर रोडवरती अंकली या गावी श्री हनुमान लाकडी खेळण्याचे केंद्र अंकली या ठिकाणी लाकडाची सुंदर रंगीत लाकडी आकर्षक अशी खेळणी मिळतात. अं, लग्न आता सध्या लग्न सराई चालू आहे, त्यामुळे लग्नात ठेवण्यासाठी रुखवतवरती बैलगाडी, डोली, आकर्षक विविध साईजमध्ये बैलगाड्या, इतर शोच्या वस्तू, वारकरी सेट वगैरे इतर बरेचसे साहित्य सजावटीसाठी आमच्याकडे मिळतात. जरी
मॅन्युफॅक्चर तुमचंच आहे का सर?
होय, स्वतःच आहे आमचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग सगळं. लहान मुलांची खेळणी पण आहेत खेळण्यासाठी, कुळकुळा, शैक्षणिक साहित्य पण आमच्याकडे मिळतात.
सांगा.
आमच्याकडे लाकडी मगर आहे, डायनासोर आहे, ससा आहे, अबॅकस आहे. परत आणखीन लहान मुलांचे खेळ आहेत असे.
प्राइस काय असेल सर याची?
याची चारशे पन्नास आहे, ही तीनशे पन्नासची आहे रुपये, अडीचशे एकशे नव्वद रुपये. परत छोट्या मुलांचे कुळकुळे पण आहेत, ते नव्वद रुपये आहे, हे एकशे वीस रुपये. परत आणखीन जोकर आहे एकशे नव्वद पर आहे, डंप
पूर्ण लाकडी.
लाकडी सगळं. छोटे भोवरे पण आहेत बघा लहान लहान. हा असा भोवरा आहे, लाकडी भोवरा. परत लहान मुलांना हंडीचं सेट आहे, जातं, पोळपाट लाटणं, बरणी, चूल, उकळ वगैरे असं भातुकली सेट आहे. परत मनोरा आहे, डोली
टोळी किती लागली?
साडेतीनशेला, बैलगाडी चारशे पन्नास.
साडेतीन. पण
होय, साठी आहे. परत ही डोली अडीचशेची आहे, अडीचशे. ही बैलगाडी काय बाराशे रुपयाची आहे बघा, ही वाली एक आहे बाराशे रुपये.
तुम्हीच तयार केलं ना हे?
हा तयार केलेला आहे.
यामध्ये व्हरायटी
व्हरायटीमध्ये ही आणखीन आहेत बघा इकडे. ही फायबर बैलाची आहे, सागवानी लाकडाची पूर्ण अशी, ही चार हजार पाचशेला सेट आहे बघा, दोन बैलगाडी सगळं.
म्हणजे याला पॉलिश करून ठेवलेलं आहे.
हा सगळं सागवान लाकडामध्ये येते बघा. ही दोन हजारची आहे, ही पंधराशेची आहे, ही पंधराशेची आहे. आकर्षक असं देवघर पण आहे बघा शिसमच्या लाकडाचं.
सर, आपल्याला देवघर हवं होतं, तुमच्यात असे छोटे दे- देवघर वगैरे आपल्याला काय करून भेटेल का?
मिळतील मिळतील पाहिजे त्या साईजमध्ये छोटे मोठे वगैरे तयार करून मिळतील.
हे किती रुपयाला बसणार आपल्याला?
हे पंधराशे रुपयाला आहे, ओरिजिनल शिसमच्या लाकडाचं आहे. मग ह्याच्यामध्ये साध्या लाकडाचं घेतलं की रेट कमी बसतंय.
हे सिसमचे आहेत का?
हा शिसमचं आणि वॉशेबल आहे, पॉलिश केलेलं आहे, वॉशेबल.
वॉशेबल. खूप छान हे असे घंटी वगैरे लाकडी तयार केलेली आहे.
हा
प्राइस काय असेल सर याचे?
पंधराशे रुपये ह्याचे.
पंधराशे रुपये. यामध्ये साईज पण आहेत का?
साईज मोठी एक आहे, ती दोन हजार रुपयाला ही आहे बघा,
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये ही एक आहे.
त्यापेक्षा आपल्याला मोठे हवे असेल तर ते पण तयार करून देता तुम्ही?
मिळतील मिळतील की, होय मिळतील, होय हा तसे त्या साईजमध्ये मिळतील.
जसं आपण ऑर्डर जसे आपल्याला ऑर्डर जसे आपल्याला हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर म्हणजे लाकडी आहे का?
ते मार्बलचं आहे बघा, मार्बलमध्ये.
मार्बल. छोटे.
परत गाय वासरू पण आहे आकर्षक बघा असं.
हे किती रुपये असेल प्राइस दादा?
ही बावीसशे रुपये फायबरची आहे.
यात सुद्धा आपल्याला साईज वाईज भेटते.
साईज लहान साईज एक आहे, ही एक आहे बघा, ही सातशे रुपयाला लहान आहे.
सातशे.
की हँगर असं चावी लटकवण्यासाठी असं हे आहे, हे आहे.
हे सुद्धा तुम्ही तयार करून देता?
होय, करून देतो. होय.
किती रुपयाला असेल हे?
तर साडेतीनशे रुपये प्राइस आहे याची.
साडेतीनशे रुपये.
हां,
वेगवेगळी डिझाईन मध्ये आणि छोटी मोठी साईज दोन्ही पण.
वेगवेगळे डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हां, सगळे कोणतेही घ्या यातलं साडेतीनशे प्राइस आहे बघा.
साडेतीनशे. मस्त व्हरायटी आहे. यामध्ये साईज मोठे भेटेल ना
मी- अ, मी- भेटते भेटते होय. परत आहे बघा.
लहान मुलांसाठी
हां,
लाकडी?
लाकडी लाकडी पांगुळ गाडा आहे हा.
हे किती रुपयाला असेल दादा?
अ, हे तीन हजार पाचशेचं आहे. त्याच्यामध्ये चारशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे माझ्याकडं.
चारशे पन्नास.
हां, त्याच्यातच हे काय पंधराशे रुपये आहे.
हे पहिलं आपल्या लहान मुलांना आपण चालण्यासाठी
होय होय होय, चालायसाठी. परत त्याच्यामध्ये हे एक आहे, हे पण पंधराशे रुपये आहे.
खूप छान छान व्हरायटी आहे.
हे एक आहे बघा अशी.
आवाज येतो का?
होय,
लहान मुलाचं दररोज चालतो.
हां हां, हे असं हे पण आहे.
याची प्राइस काय म्हणता?
ह्याची पंधराशे रुपये ह्याचे.
पंधराशे. कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
हे अशी व्हरायटी
हम्म, हम्म.
चारशे पन्नास. यात सुद्धा कमी जास्त होईल ना?
होईल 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 होईल. येतोय हा. हे टेराकोटा मातीचा आहे बघा.
हा,
हे हे अठ्ठावीसशे रुपये प्राइस आहे. हे चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. ह्याच्यातच हा पूर्ण सेट सात नगाचं.
अठ्ठावीसशे म्हणजे हे पूर्ण सेट.
डान्सिंग डॉल आहे, ते बावीसशे रुपये आहे.
हा,
डान्सिंग डॉल आहे बघा, वेगळे. वारकरीमध्ये कमी प्राइस मध्ये पण आहे, सोळाशे रुपयाची पण आहे, पण जरा क्वालिटी ती रफ मध्ये येणार ते.
सोळाशे रुपये मध्ये पण आहे. ते आपल्याला रुपासाठी पण चालेल आणि शोपीससाठी सुद्धा चालेल.
होय, चालते चालते. होय होय.
ते म्हणजे घरात
ते जरा गणपतीच्या टायमाला सजावटीला वगैरे, गौरी गणपतीला वगैरे
हा सजावटीसाठी पण खूप छान.
हे हे पण चालते बघा. ते साठ साडेसातशे रुपये ठीक आहे.
त्याची प्राइस काय असेल दादा? साडेसातशे रुपये. म्युझिकचं सिंगिंग ज्यांना शोपीससाठी हवे असेल त्यांनी नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान छान इथे लाकडी आपले वस्तू आहेत.
ही अशी घोडागाडी पण आहे बघा अँटिकमध्ये, अशी सागवानी लाकडाची अशी.
घोडा सागवानमध्ये आहे.
हां, सागवान लाकडाची.
किती रुपयाला?
अं, बावीसशे रुपये आहे.
बावीसशे रुपये. हम्म, शोपीस आपल्या रूपासाठी. हे सुद्धा लाकडी आहे.
नाही नाही, हे आपलं हे फायबर हेच असते, फायबर पावडरचं आहे. हे वाजंत्री सेट पण आहे बघा, तीनचा सेट.
वाजंत्रीचे. हे राजस्थानचे का?
हा, राजस्थानी टाईप असं. हाती वगैरे हे अडीचशेचे आहेत असे. दात धरणारी, विहिरीतलं पाणी काढतेली, घागर अं, पाणी भरून आणणारी अशी, हे अडीचशे रुपयाचे.
अडीचशे रुपये.
हा.
हा सेट कितीला बसणार आपल्याला?
हा तीनचा सेट आहे साडेसातशे. हे अडीचशे रुपये single single piece.
हा, Single single.
अडीचशे रुपये.
सर्व लाकडी.
हा, लाकडी सगळं. तोप पण आहे लाकडी अशी, ही बाराशे रुपये आहे.
बाराशे रुपये.
बाराशे सिंगल पीस.
त्यामध्ये पण साईज आहेत का?
साईज लहान मोठं साईज आहे. मोठी साईज आहे तीन हजार पाचशेला एक आहे.
तीन हजार पाचशे. लाकडी बॉक्स आहे.
अशी आहेत बघा. नाही हो, तेच
कितीपर्यंत आहे?
साडेपाचशे प्राईस आहे, पाचशे रुपये.
लय चांगलं.
नाही हो, नाही, लाकूड चांगला आहे, शिसम ते.
आपले वारीचे सुद्धा यांच्याकडे खूप छान असे मातीचे पुतळे आहेत, जे की तुम्ही ऑर्डर करून बुक करू शकता. त्याचबरोबर असे खेळणीचे आहेत, लाकडी खेळणीकडे यांचे मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व वस्तू हे असे तयार करून भेटणार आहे. हे असं लाकडीमध्ये पण एबीसीडीचं तुम्हाला असं लहान मुलांना आपण जे मोबाईलवर दाखवतो ते असं लाकडीवर तुम्ही दाखवला तर लहान मुलं खुश पण होतील. खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. हे एबीसीडीचं आपण बघू शकताय. रेल्वे सुद्धा आहे, एबीसीडीची अशी रेल्वे. हे सर्व लाकडी आहे. तसंच आपल्याला वन टू थ्री फोरचे सुद्धा असे भेटणार आहेत. वन टू थ्री फोरची पण ही आपली रेल्वे आहे, बघू शकता. खूप छान व्हरायटी आहे. तुम्हाला जर बुक करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये पण आहे आणि स्क्रीनवर पण आहे. हे सर्व लाकडीचे आपल्याला शिसममध्ये भेटणार आहेत. बैलगाडी, त्याचबरोबर हे आपलं ससा वगैरे सुद्धा असे शोपीससाठी म्हणा, लहान मुलांना असे दोरी ओढून खेळण्यासाठी पण हे भेटणार आहेत.
हे तोफ पण आहे आणि हे बघू शकता शिसमध्ये आपल्याला हे असं घोडागाडी सुद्धा भेटणार आहे. शो पीस म्हणून पण ठेवू शकता आणि लहान मुलांना सुद्धा देऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर हे आपलं आरोग्यासाठी मसाज मसाज मालिशसाठी सुद्धा लाकडीचे आपल्याला तयार भेटणार आहे. नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि फोन नंबर यांच्या शॉपवर आहे अगरबत्तीसाठी. त्यासाठी अगर खूप छान आपल्याला कापूर, अगरबत्ती नाही कापूरसाठी, अगरबत्ती त्याच्या सुद्धा साठी काय अगरबत्ती आणि कापूर या दोन्हीसाठी तुम्हाला हे खूप छान शिसमध्ये भेटणार आहे. प्राइस जाणून घ्यायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा. हे असे छोटे मोठे साईज तुम्हाला भेटणार आहेत. नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. यांच्या शॉपचं नाव आहे श्री हनुमान लाकडी केंद्र. लवकरात लवकर हे आहे आपलं सांगली कोल्हापूर मेन हायवे अंकली फाट्यावर. लाकडीमध्ये म्युझिक बॉल म्युझिक बाहुली सुद्धा आपल्याला भेटणार आहे. त्याबरोबर वारीचे असले वारीचे आपल्याला हे असे तयार केलेले लाकडीचे वारकरी सुद्धा भेटणार आहे. त्याचबरोबर असं पेन ठेवण्यासाठी किंवा शोपीस सुद्धा त्यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. आणि अशी डायनिंग टेबल जी की लाकडी आहे, लाकडीमध्ये ही भेटणार आहे. इथे आहे स्वयंपाक करणारे असे हे ला लाकडी आपले चिमण्या, हे संसा सेट, पोळपा सर्व वस्तू यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. अशी मनी लाकडी गल्ला हे शिसमध्ये भेटणार आहे आपल्याला. तुम्हाला जर लाकडी गल्ला असं पाहिजे असेल तर आपण यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. हे काटवट बघू शकताय लाकडी, हे सुद्धा यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. तयार केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला पॉलिश किंवा विदाउट पॉलिशचे सुद्धा भेटणार आहे काटवटमध्ये. हे पूर्ण असे तयार लाकडामध्ये भेटणार आहे. हे असे लाटणं पोळपाट हे सुद्धा आहे. वारकरीमध्ये ही पण डिझाईन भेटणार आहे. सर्व लाकडीमध्ये आहे. व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि ऑर्डर बुक करा. हे डोलीमध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान व्हरायटी किंवा असे आपले लाकडी बैलगाडीचे व्हरायटी सुद्धा भेटणार आहे. सर्व व्हरायटी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. शोपीस सुद्धा आहेत लाकडीचे.
हे सर्व शोपीस आहेत शिसममध्ये. ह्याची प्राइस जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि त्यांना प्राइस विचारा आणि ऑर्डर पण बुक बुक करा. हे आपल्याला डान्सिंग बाहुली सुद्धा लाकडीमध्ये भेटणार आहे. सर्व व्हरायटी सर्व आपल्याला शिसममध्ये, लाकडीमध्ये भरपूर अशा व्हरायटी भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. हे असे तुम्हाला गाय वासरूचे सुद्धा यांच्या शॉपमध्ये तयार करून भेटणार आहे. हे आहे यांचं मॅन्युफॅक्चरचं शॉप.